शेवटी गावाची यात्रा असते मोठी आणि या गावातून बाहेर गेलेला प्रत्येक माणूस या दिवशी दर्शनासाठी गावात येतो आमच्या गावाचं मोठं संत संत महंतांची भूमी इथं मोठा आश्रमसुद्धा आहे की जिथं मातम ऋषी गौतम ऋषी असा मोठा आश्रम आहे भालकेश्वराचं सुद्धा मोठं महादेवाचं मंदिरसुद्धा आहे इथं सगळ्या संत महंतांनी नटलेलं पवित्र असं गाव आहे या गावाच्या यात्रेच्या निमित्तानं मी आज आलो दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला आणि पुन्हा संभाजीनगरला हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी निघालो दादा आशिष शेलार असं म्हटले की जरांगी जर काही आरोप करत असतील तर आम्हालाही आमच्या मर्यादा असावं लागतील तुम्ही राजकीय भूमिका घ्याल तर त्याला सडेतोट उत्तर दिले जाईल म्हणून जरांगे पाटील म्हणजे सकल मराठा समाज हा भ्रम त्यांनी सोडून द्यावा आणि जरांगे आम्ही तुमचं चॅलेंज स्वीकारलं तयार आहे चल जाय म्हणा चल तर काय करायचं चला तेरा तारखेनंतर मराठा आरक्षणाची काय भूमिका असणार काय प्लॅन काय नाही नाही तेरा नाही एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रातली बैठक होती त्या दिवशी ठरलं जाणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का पाडायची वेगवेगळे नेते जे आहेत ते तुमच्याकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत मोठमोठे नेते आहेत कसं पाहता हो। नाही आता राजकारणाचं गणित हे वेळेवर ठरवायला लागतं आणि राजकारणात काही गोष्टी उघड केल्या नाही जात आणि त्या करायला पण नाही पाहिजे ज्या माणसाला यशस्वी व्हायचं आहे किंवा ज्याला त्याच्या गोरगरीब मराठ्यांचे स्वप्न साकार करायचे त्यांनी काही गणित सांगितले नाही पाहिजेत त्या मर्यादा आणि ते संकेत हे दोन्ही मी पाळतो नाही ते एकोणतीसला सांगतो ना आजच सगळं सांगितलं कसं व्हायचंकडून बच्चूकडून एक वक्तव्य आहे जरांगे पाटील यांचा व्यक्तिगत रोष आहे जरांगे पाटील यांची भावना आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आरक्षण मिळालं नाही तो समज सरकारने दूर करावा ओबीसीतून आरक्षणाची जरांगे पाटील यांची भावना आहे त्यांना वाटतं की बिहारप्रमाणे मराठा आरक्षण टिकणार नाही तर मी झारांगी पाटील यांच्यासोबत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का याबाबत नऊ नऊ तारखेला ठरूया आय बच्चू भाऊ म्हणतायत ते पण खरं आहे आणि बच्चू भाऊ एक सच्च्या शेतकऱ्यांसाठी लढणारा सडेतोड कुठलाही समाज असो त्याविषयी भूमिका मांडणार आहे हे अशी शेलार साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे काय हो मत आहे आमचं आम्ही कोणाला बोलतो चूक झाल्यावर बोलतो मग ते सत्ताधारी असो ने की विरोधक असो आम्ही घेणत नाहीत आणि तुम्ही ह्या भानगडीत नका पडू म्हणा तुम्ही जे आता पंच प्रत्युत्तर प्रत्युत्तर देणार आहे ना या भानगडीत पडू नका मराठ्यांना चॅलेंज नाही करायचं मराठ्यांना चॅलेंज करणारे कटकपर्यंत टिकून दिलेलं नाहीत मराठ्यांनी हे लक्षात ठेवायचं मी बोलत नाही म्हणून तुम्ही बोलायला लागलं तर असं करू नका मी जर एकदा बिघडलो ना तर इतका बोलल की तुम्हाला तोंडसुद्धा बाहेर नाही काढसायचं आणि मराठी काढू देणार नाही तुम्हाला तोंड बाहेर आधी दरे करून प्रसाद लाड त्यांना कामच तेवढे ते दो ते दोन नाव घेतले ना ते तर पुरे कामातून गेलेले ते मराठ्यांच्या जीवावर मोठे झालेले ते मागच्या दारातून गेलेले गिनीतच नाहीत मराठी समोर समोर मैदानात मग मराठी मराठीच पाडी देत बघ मला त्यात राजकीय पुढारी देखील काय काय नाही आता तब्येत शेवटी काय असतं शरीर असते आणि ज्याला मनुष्य धर्म कळतो ज्याला माणसाच्या वेदनाची आहे मग तो पक्षी असो नेता असो किंवा सामान्य माणूस असो ते माणसाचं नातं हे वेगळं असतं आणि ते प्रत्येकांविषयी सहानुभूती असली पाहिजे कोणाची तब्येत खराब असली तरी आपण ते मान्य केलं पाहिजे किंवा त्याला आशीर्वाद दिले पाहिजे तेच जनता करते ओबीसीची सुद्धा या आरक्षण यात्रा निघते ह्या यात्रेकडे कसं पाहता तुम्ही काही भाजप पुरस्कृत आहे असं म्हणता येईल का नाही काय असतं की एक लोकशाहीत अधिकार आहे प्रत्येकाला काढण्याचा ज्यांनी त्यांनी काढावं त्याबद्दल आमचं काय नाराजी असण्याचं काही कारण नाही परंतु विनाकारण एखाद्या दे जातीच्या विरोधात रोष निर्माण करायचा किंवा त्यांना काहीतरी टार्गेट करायचं आहे म्हणून कधी रॅल्या असल्या नाही पाहिजे तुमच्या न्यायासाठी शंभर टक्के असल्या पाहिजे पण ते तुमच्या न्यायासाठी नाही आहेत त्या छगन भुजबळच्या हात तापाई ओबीसी नेत्यांकडून वारंवार कुंभी नदीमध्ये फेरफार केला जातो खडाफोड केले जाते असे आरोप केले होते मात्र पूजा खेडकर प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे दिव्यांग प्रमाणपत्र असेल आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल हे बोगस वापरलेलं आहे त्यासंदर्भात काय सांगा लागतं ते छगन भुजबलला नाही दिसायचं त्याला गोरगरीब मराठींचे पोरं मोठे व्हायला लागले सरकारी नोंदी सापडल्यात अठराशे चौऱ्याऐंशी पासूनच्या एकोणीसशे दोनचे सुद्धा आता गॅजेटसुद्धा सापडले जनगणनासुद्धा सापडायला लागली खूप काही असे पुरावे की ते मराठ्यांजवळ सा, अबिले, आता सापडायला लागलेत आपल्या सारा अभिले अभिलेख म्हणून आहे तिथंसुद्धा आपले आता पुरावे सापडायला लागलेत हैदराबादलासुद्धा जवळपास आठ हजार पुरावे सापडले हे आमचे ओरिजिनल असतानासुद्धा त्याला रद्द करा म्हणायचं ही छगन भुजबळची नीत आहे म्हणून मराठा एक झाला आहे स्वतःच्या पोराच्या बाजूने आणि मराठ्यांनाही माझ्या आजच्या या पवित्र दिवसाच्या निमित्तानं विनंती आहे की मायबाप थोडासा विचार करायचं शिका पक्षे पक्षे पुढं भाजप भाजप शिवसेना राष्ट्रवादी राष्ट्रवादी करत जर बसलो तर आपल्या डोळ्यात एकता आपले पोरं होऊन सुशिक्षित बेकार होतील आपल्या नोकऱ्यापासून उच्च शिक्षणापासून आपले पोरं लांब जातील आपली जात खूप येईल इतक्या पक्षाच्या नेत्यावर प्रेम करू नका पोरं मोठं होण्यासाठी जात मोठं होण्यासाठी आपण एकदा तरी आता आपल्या जातीच्या लेकराच्या बाजूनं ठाम उभा राहणं गरजेचं आहे न्याय मात्र टक्के मिळतो प्रकाश आरक्षण यात्रा सुरू आहे परंतु असं की तुम्हाला निमंत्रण देण्याबाबत अजून काय आमचं ठरलं नाही पण निमंत्रण देऊ शकते तुम्हाला की सामील व्हावं म्हणून नाही मी कुठं त्यांना कधी का काय बोलतो ते निमंत्रण हो ना मी हे बघा मला प्रस्तावाचे विषय येत नाही पण माझं एवढंच म्हणणं की जर वंचित समाजाला आणि गरजवंतांना न्याय द्यायचा असला गोर गरिबांना द्यायचा असला तर स्वतःच्या विचाराची समाजासाठीची असणारी तडप आणि हे तडप असणारे लोक एक विचारधारायची की जे गोरगरिबांना न्याय द्यायचं हे लोक एकत्र येणं गरजेचं आहे तुम्ही जर या वेळेला जिथं तुम्हाला सत्ता पलटणारे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला न्याय तुम्हाल मिळणार आहे अशा ठिकाणी जर तुम्ही उकरून राहिलात तर तुम्ही गोरगरिबाला कधी न्याय देऊ शकत नाही हीच संधी आहे गोरगरीब छोट्या छोट्या जातीला न्याय घेण्याची आणि एकजुटीने उभा राहण्याची शंभर टक्के सगळ्याला न्याय मिळतो आहे मी मी तर अगोदर एक होतो एकाचे करोड झाले आज मराठी रस्त्यावर उतरले म्हणून कित्येक तरी पोर आज आमच्या नोकऱ्यात गेलेत कित्येक तरी उच्च शिक्षणात गेलेत कुणबी प प्रमाणपत्र मिळाल्यामुळं खूप फायदे व्हायला लागलेत हेच फायदे जर तुमच्याही समाजाला करून द्यायचे असेल तर हीच संधी एकत्र येण्याची आमचा समाज आठत नाही आता पक्ष हे फिक्षण नेता आणि फेता काही मानत नाहीत मराठी सध्या आज फक्त पो स्वतःचं लेकरू आणि जात मोठी करायचं एवढाच उद्देश मराठ्यांचा सध्या